काल परवा Aditya Thackeray यांचं एक वक्तव्य ऐकलं आणि मला गंमत वाटली की आपला बाप, आपला पक्ष, आपल्याकडे असलेले प्रवक्ते आणि नेते हे तद्दन कसे रेम्या डोक्याचे आहेत, बिनबुद्धीचे आहेत, निर्बुद्ध आहेत किंवा त्यांना डोकंच नाही, त्यांचा वरचा मजला रिकामा आहे, असंच सांगण्याचा प्रयास Aditya Thackeray यांनी केला. कसा केला तो समजून घेण्यासारखा आहे मित्रांनो. Aditya Thackeray यांनी एक मोठा शोध लावलाय, एक मोठा शोध लावलाय. तो शोध त्यांना लागलाय खूप पूर्वी, दोन वर्षापूर्वीच लागलेला आहे, पण तो सांगायला त्यांनी दोन वर्ष घेतली. कदाचित हा जो शोध राव Aditya Thackeray यांनी लावला त्याचं पेटंटसाठी त्यांनी अर्ज केला असेल आणि आपल्या शोधाचं पेटंट आपल्या नावावर होईपर्यंत त्याचा गवगवा करायचा नाही म्हणून कदाचित Aditya Thackeray यांनी हा शोध लपून आणि झाकून पाकून ठेवला होता. तो आत्ता त्याचा गौप्यस्फोट केलेला आहे. तो शोध असा आहे की महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री आणि अधिकृत निवडणूक आयोगाने मान्यता दिलेल्या अधिकृत शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्यावर आयकर, ईडी वगैरेच्या धाडी पडणार होत्या आणि त्या धाडी पडल्यानंतर आपल्याला उचलून अटक होईल, तुरुंगात डांबलं जाईल आणि आपल्याला आता या वयामध्ये तुरुंगात जायचं नाही म्हणून एकनाथ शिंदे भयभीत झालेले होते आणि त्यामुळेच ते भाजपच्या सोबत गेले. हा नवा शोध Aditya Thackeray यांनी लावलेला आहे. आणि मी नवा शोध असं का म्हणतो की जवळजवळ तेवीस महिन्यापूर्वी, तेवीस किंवा बावीस महिन्यापूर्वी दोन हजार बावीसच्या जून महिन्याच्या उत्तरार्धामध्ये एकनाथ शिंदे हे मुंबईहून सुरत, सुरतहून गुवाहाटी, गुवाहाटी गोवा, गोवा करून मुंबईत आले आणि मुख्यमंत्री झाले. त्यानंतर सातत्याने उद्धव ठाकरे, Aditya Thackeray, अगदी त्यांच्या मानलेल्या आत्या सुप्रियाताई सुळे यापासून सगळेच्या सगळे डंका पिटत होते. काय डंका पिटत होते? पन्नास खोके एकदम ओके. या प्रत्येक फुटलेल्या किंवा उद्धव ठाकरेंची साथ सोडून गेलेल्या आमदाराला प्रत्येकी पन्नास कोटी रुपये देऊन विकत घेतलं. खोके म्हणजे एक कोटी रुपये, पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी रुपये प्रत्येक आमदाराची किंमत भाजपने मोजली आणि त्यांना एक घाऊक रीतीने खरेदी करण्यात आलं. म्हणजे हे सगळे आमदार एकनाथ शिंदे यांच्याबरोबर फुटले, त्यांना प्रत्येकी पन्नास कोटी रुपये मिळाले आणि पैशाच्या लोभापायी हे सगळे आमदार आणि खुद्द एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरे यांची साथ सोडून वेगळी चूल मांडायला निघून गेले. हा दावा सातत्याने केला जात होता, जवळजवळ दीड वर्ष केला जात होता. Aditya Thackeray तर हे खोके सरकार, हे खोके सरकार, हे खोके सरकार बोलत होते ना, बोलत होते की नाही? मग कालपर्यंत तुम्ही जे सांगत होता की खोके घेऊन यांनी पक्ष बदलला, पक्ष सोडला, तर मग आज अचानक एकनाथ शिंदे यांच्या पैशाचं किंवा नोटांचं गोडाऊन आहे आणि त्या गोडाऊनवर काय ते इन्कम टॅक्स किंवा ईडी धाड घालणार होती, हे स्वप्न आदित्य ठाकरेंना कधी पडलं? हे स्वप्न कधी पडलं? हा शोध कधी लागला? आज बोलतायत Aditya Thackeray की एकनाथ शिंदे यांच्या पैशाच्या गोडाऊनावर, गोदामवर गोदामावर धाडी पडणार होत्या, ज्यांच्या गो गोदामामध्ये नोटाच्या नोटा भरून ठेवल्यात ते पन्नास आणि शंभर कोटीसाठी पक्ष सोडून जातील का? दुसरी गोष्ट, आपण पक्ष सोडून जाणार आहोत, आपल्याला अटक होईल ही भीती मातोश्रीवर येऊन एकनाथ शिंदे ढसढसा रडून सांगतात, तर त्यांना Aditya Thackeray किंवा उद्धव ठाकरे यांनी असा प्रश्न का विचारला नाही की एवढे गोदाऊनमध्ये मावतील इतक्या नोटा तुम्ही मिळवल्यात कुठून, मिळवल्यात कशा? शिवसेना तर स्वच्छ आहे, उत्तम कारभार आहे, मग या नोटा गोडाऊनमध्ये साठवण्या इतक्या नोटा तुम्हाला मिळाल्या कशा? Aditya Thackeray असं सांगतायत की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि एकनाथ शिंदे शिवसेनेत असताना एकनाथ शिंदे इतका भरमसाठ भ्रष्टाचार करत होते उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादाने की त्यांना नोटा साठवण्यासाठी गोडाऊनची गरज भासत होती. ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात होते किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत शिवसेनेत होते तेव्हा ज्या नोटा मिळवल्या त्या गोडाऊनवर धाड पडणार होती ना. मग Aditya Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादानेच एकनाथ शिंदे यांनी एवढा मोठा भ्रष्टाचार केला असणार की ज्या मिळालेल्या नोटा आहेत त्या साठवण्यासाठी एका गोडाऊनची जागा घ्यावी लागली आणि त्या गोडाऊनचा शोध इन्कम टॅक्स आणि ईडीला लागला आणि त्यामुळे धाड पडणार. मग हा सगळा भ्रष्टाचार हा भाजपसोबत जाण्याच्या आधीचा असतो, आधीचा असतो आणि त्यासाठी नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा देवेंद्र फडणवीस यांचा आशीर्वाद किंवा मदत असू शकत नाही. तो सगळा आशीर्वाद आणि मदत आणि त्यासाठी आवश्यक असलेलं बळ देणाऱ्या दोनच व्यक्ती असू शकतात. त्यापैकी एकाचं नाव उद्धव ठाकरे आणि दुसऱ्याचं नाव Aditya Thackeray असतं. कारण हे सगळं नोटांचं गोडाऊन आहे आणि त्याच्यावर धाड पडणार हे सगळं वीस जून दोन हजार बावीस पूर्वीची गोष्ट आहे असं Aditya Thackerayच सांगतात. हे जर खरं असेल तर तुम्ही वीस जून नंतर हे का नाही सांगितलं? तेव्हा तुम्ही पन्नास खोके एकदम ओके, पन्नास खोके एकदम ओके असं करत होता. याचा अर्थ साधा सरळ असा होतो की आज Aditya Thackeray बोलतायत ते खरं असेल तर पन्नास खोके हा आरोप धादांत खोटा होता.